nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
SantNagari शेगावामध्ये राज्यातच नव्हे तर देशभरातून भाविक भक्त संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी ऑटो चालकांशी वादविवाद होऊ नये किंवा भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने शेगावात प्रायोगिक तत्वावर ऑटोची प्रीपेड सेवा सुरू केली. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच हस्ते या सेवेचे लोकार्पण आज गुरुवारी शेगावच्या रेल्वे स्थानकावर झाले. शेगाव येथील रेल्वे स्थानकामधून या प्रीपेड ऑटो सेवेचा लाभ भक्तांसह शहरातील नागरिकांना घेता येणार आहे. रेल्वे स्टेशन ते संत गजानन महाराज मंदिर प्रति व्यक्ती दहा रुपये तर आनंद सागर आणि शहरातील इतर ठिकाणी वीस रुपयांचे दर ठेवण्यात आले आहे. शेगावातील ही सेवा प्रायोगिक तत्वावर असून हा उपक्रम जिल्ह्यातील इतर शहरांमध्येही राबवला जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आपल्या भाषणातून दिली. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, शेगावचे ठाणेदार नितीन पाटील, पोलीस सहाय्यक निरीक्षक सोनटक्के यांनीही ऑटो चालकांना मार्गदर्शन केले. ऑटो प्रीपेड सेवेचा लाभ भाविकांसह प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी केले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.